हो लाईव्ह मागे अगोदर.
जय हिंद, जय महाराष्ट्र. के के लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत सुस्वागतम. आपण आज आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे. इथे येण्याचं कारण असं आहे की आज बुलढाणा जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख तथा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय आमचे मार्गदर्शक नरुभाऊ खेडेकर यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिवसानिमित्त भरगच्च असे शिवसेनेच्या वतीने आज कार्यक्रम आयोजित केलेले आहे. आपण या कार्यक्रमामध्ये आहे. आज या ठिकाणी रक्तदान भव्य शिबिर या ठिकाणी सुरू आहे आणि या ठिकाणचे बुलढाणा जिल्ह्याचे लाडके खासदार आदरणीय प्रतापरावजी जाधव आपल्यासोबत आहेत. साहेब, आपण या ठिकाणी आपल्या नेत्यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे, याबद्दल दोन शब्द काय सांगा?
आज आमचे बुलढाणा जिल्हा शिवसेना सहसंपर्क प्रमुख आणि बुलढाणा जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा अध्यक्ष सन्माननीय श्री नरुभाऊ खेडेकर यांचा आज अठ्ठावन्नवा जन्मदिवस. आज सामाजिक जीवनामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये काम करत आज ते अठ्ठावन्नव्या वर्षामध्ये या ठिकाणी पदार्पण करत आहेत. त्यांच्या या वाढदिवसाचं औचित्य साधून शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि आपल्या महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांनी आवाहन केल्याप्रमाणे इतर सगळ्या कामाला थोडं बाजूला ठेवून रक्तदानाचं एक अतिशय पवित्र आणि लोकांच्या जीवनासाठी उपयोगी पडणारा उपक्रम या ठिकाणी शिवसेना चिखली तालुका आणि शहराच्या वतीनं या ठिकाणी राबवल्या जात आहे. या ठिकाणी सर्व चिखली तालुक्यातील आमचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा सेना, कामगार सेना, सर्व शिवसेनेच्या संबंधित संघटना या ठिकाणी सहभागी होऊन मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रक्तदान होणार आहे. किमान शंभर बॉटल रक्तदान या ठिकाणी आज करण्याचा संकल्प आमच्या सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी नरुभाऊ खेडेकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं केलेला आहे. मी नरुभाऊंना आपल्या के के लाईव्हच्या वतीनं, बुलढाणा जिल्हा शिवसेनेच्या वतीनं मी त्यांना उदंड आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य हे सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो आणि त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण हो अशी आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो आणि पुनश्च सगळ्यांच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्राध्यापक नरुभाऊ खेडेकरांची नियुक्ती ही शासनमान्य कमिटीवर, महामंडळावर क- करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहात का साहेब?
बिलकुल, हे सगळे शिवसेनेचे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, त्यांचे नावं त्या ठिकाणी आम्ही दिलेले आहेत. ज्यावेळेसही या नियुक्त्याला सुरुवात होतील त्यावेळेस निश्चित या ज्येष्ठ कार्यकर्त्याला त्या ठिकाणी नियुक्ती म्हणा किंवा सन्मान त्या ठिकाणी केला जाईल.
या ठिकाणी सातत्याने या ठिकाणी नरभाऊ या ठिकाणी शिवसेनेचे बरेचसे या ठिकाणी राजकीय मंडळी नव्हे तर सामाजिक क्षेत्रामध्ये असणारी सर्व मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. या ठिकाणी माजी आमदार या ठिकाणी शशिकांत दादा खेडेकर असतील, या ठिकाणी मेहकरचे आमदार या ठिकाणी संजयजी रायमुलकर असेल, या ठिकाणचे जिल्हा प्रमुख ज्ञानेंद्रजी मुतवत असेल, असे शिवसेनेचे सर्वच नेतेगण या ठिकाणी उपस्थित आहेत. आज जन्मदिवस आहे, या जन्मदिवसानिमित्त आपण शुभेच्छा देण्यासाठी त्यांना आलेला आहात. या दोन शब्द काय सांगाल?
आज जिल्ह्या बुलढाणा जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख आदरणीय नरुभाऊ खेडेकर, आमचे मार्गदर्शक, यांचा जन्मदिवस. मी त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं आमच्या शिवसेना परिवारातर्फे, आमच्या खेडेकर परिवारातर्फे सुद्धा त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि या जन्मदिनी मा जिजाऊ साहेबांच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं, भरभराटीचं, ऐश्वर संपन्न जावो, त्यांच्या मनामधील ज्या काही संकल्पना आहेत त्या सर्व पूर्णत्वास जावो अशी मी परत एकदा प्रार्थना करतो. धन्यवाद.
भाऊंनी सांगितलेलं आहे सर्व मनोकामना त्यांच्या पूर्ण होत.
ए थांबा, स्पेशल घेऊ आपण नंतर, चला.
फरक पडला.
थांबा.
थोडं थोड्या वेळानं.
बंटी सेठ
हा शांभू एक
जिल्ह्यामध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आज आपण आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे. त्याचं येण्याचं कारण असं आहे, आज आहे आदरणीय आमचे मार्गदर्शक नरुभाऊ खेडेकर यांचा जन्मदिवस. यांच्याबद्दल जर सांगायचं जर म्हटलं तर या ठिकाणी शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख आहेत, माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत, अनेक सुशिक्षित बेरोजगारांना आणि तरुणांना एक चांगल्या संध्या त्यांनी दिलेल्या आहेत. गोरगरिबांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, अनेक संकटांना सामना करण्याचं एक नेतृत्व म्हणजे नरुभाऊ खेडेकर आपल्यासोबत आहेत. या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब त्यांनी त्यांच्या आव्हानाला आज या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. भाऊ, या ठिकाणी महाराष्ट्रामधून नाही तर कानाकोपऱ्यातून जिल्ह्याच्या या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा येत आहेत. त्या शुभेच्छाबद्दल दोन शब्द केकेल्या दर्शकांना काय सांगाल?
गेल्या बत्तीस तेहतीस वर्षापासून सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना जिल्ह्यात जिल्ह्याबाहेर आलेला सर्व मंडळीचे आलेला संपर्क, जिव्हाळा, प्रेम, मिळालेल्या पदांमधून केला गेलेला विकास, यामुळे जो संपर्क संबंध सर्वसामान्य गोरगरीब जनतेशी, शेतकऱ्यांशी, शेतमजुरांशी आला, मग कुठंतरी मतदान रूपी दानानेही काही गोष्टी त्या ठिकाणी दिल्या जातात, आशीर्वाद म्हणून दिल्या जातात. परंतु ज्यांना कुठंतरी हे शक्य झालं नाही ते प्रत्यक्ष भेटून कुठंतरी मोबाईलद्वारे, कोणी फ्लेक्सद्वारे वेगवेगळ्या माध्यमातून भेटत आहेत आणि शुभेच्छा देत आहेत. यामधून त्यांचं प्रेम आणि शुद्ध प्रेमच त्यामधून डोकावतं. यापेक्षा अधिक हा जिव्हाळा पुढील काळामध्ये वाढो असंच मला या ठिकाणी वाटेल, यापेक्षा दुसरं काही नाही.
या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सामाजिक उपक्रम या ठिकाणी सुरू आहे तुमच्या वाढदिवसानिमित्त, याबद्दल दोन शब्द काय सांगाल?
मागील वर्षी म्हणजे याच वर्षी म्हणता येईल, पाच दिवस राहिले या वर्ष संपायला, संपूर्ण वर्ष जागतिक करोनाच्या दहशतीखाली गेलं. त्यामध्ये आपला देश, राज्य, जिल्हा, गाव सुद्धा अपवाद नव्हतं आणि म्हणून नेमकंच आपण त्यावर नियंत्रण मिळवायला लागलो. पुन्हा एकदा त्या ठिकाणी इंग्लंड येथे, यू केमध्ये पुन्हा एकदा दुसऱ्या रूपानं करोनानं जन्म घेतला की काय, पुन्हा एकदा एक सावट निर्माण होईल की काय. मागील वर्ष हे वर्ष गेलं, पुढचं वर्षही दहशतीखाली आहे आणि म्हणून रुग्णही भरपूर आहे आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असतं. म्हणून तालुका शिवसेना आणि युवासेनेनं या ठिकाणी एक चांगला कार्यक्रम आयोजित केला. हे रक्त जर आपल्या रक्तदात्यांनी दिलं तर निश्चितपणे हे आजारी मंडळींना जे कुठंतरी रक्ताची ज्यांना गरज भासते त्यांना कामात येईल. म्हणून एक एक चांगलं काम या ठिकाणी या आपल्या तालुका शिवसेना आणि युवा सेनेनं उभं केलेलं आहे.
या ठिकाणी शिवसेनेच्या शाखा सुद्धा या ठिकाणी ओपन होताना दिसतात, याबद्दल दोन शब्द काय सांगाल?
तालुका आणि शहर शिवसेना आणि युवासेना या मंडळींनी या ठिकाणी संकल्प त्यांना देण्यात आला होता. सतरा नोव्हेंबरला शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं महानिर्वाण झालं आणि मग शिवसेना प्रमुखाची पुण्यतिथी ते तेवीस जानेवारी शिवसेना प्रमुखांची जयंती, असं सतरा नोव्हेंबर ते तेवीस जानेवारी या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये येणाऱ्या काळामधल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदा असतील, पंचायत समित्या असतील, नगरपालिका असतील, या संस्थांमध्ये शिवसेनेचं प्रतिनिधित्व अधिकाधिक वाढावं म्हणून संघटन मजबूत असलं पाहिजे, या दृष्टिकोनातून आम्ही हा प्रारंभ केलेला आहे. मागील सतरा नोव्हेंबर नंतर कुठंतरी सर्व मंडळींनी बैठक घेऊन हा संकल्प केला आणि त्याचं प्रतिबिंब काल दहा युवा सेनेच्या आणि दहा शिवसेनेच्या शाखा या ठिकाणी स्थापन झाल्या. येणाऱ्या तेवीस जानेवारीपर्यंत शिवसेना प्रमुखांच्या जयंतीपर्यंत अजूनही पंधरा शिवसेनेच्या आणि युवा सेनेच्या अशा संपूर्ण शहरामध्ये पंचवीस शाखा पूर्ण होत्या. त्यानंतर पुढील काळामध्ये ग्रामीण भागामध्ये सुद्धा शिवसेना आणि युवा सेनेच्या अधिकाधिक शाखा मजबूती करण्याकरता आम्ही भर देणार आहोत.
आपण तळागाळातल्या लोकांना, शेतकऱ्यांना नव्हे तर सुशिक्षित तरुणांना या ठिकाणी न्याय दिलेला आहे आणि के के लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी एक संवाद सकारात्मक या ठिकाणी साधत असतो. शिवसेनेचे अनेक आंदोलनं असतील, अनेक रस्त्यावरले कोणतेही कार्यक्रम असतील, आम्ही या ठिकाणी लाईव्ह प्रकाशित करत असतो. या चॅनलबद्दल आपण दोन शब्द काय सांगाल?
के के लाईव्ह चॅनल हे याचे संयोजक कमलाकरजी खेडेकर यांच्या माध्यमातून शून्यातून त्यांनी उभं केलं. त्यांचा छंद हा सुरुवातीपासूनच शिवजयंती असेल, भीमजयंती असेल, महात्मा फुले जयंती असेल, सर्व महापुरुषांच्या जयंत्यामध्ये जाऊन वाद्य वाजवणं, कुठंतरी त्या लोकांच्या सोबत वार्तालाप करणं, येणाऱ्या आलेल्या निवडणुकांमध्ये जर कुठेतरी उमेदवाराच्या प्रचार यंत्रणेचं काम पडत असेल तर तेही करणं, कुठेतरी राज्यामध्ये राजसाहेब ठाकरेपासून उद्धवजींपासून अनेक मोठ्या मोठ्या नेत्यांच्या सभा कशा कव्हर करता येतील त्यासाठी प्रसंगी बसनं प्रवास करणं, काळ्या पिवळीनं करणं, दोन चाकी वाहनानं करणं, परंतु ते तिथं पोहोचून प्रेक्षकापर्यंत पोहोचवणं हे ते कर्तव्य निष्ठेनं काम करत असतात. म्हणून मी ते लहान भाऊ सारखे माझे आहेत, मी त्यांना अनेकदा सांगतो यातून काय मिळकत आहे, परंतु त्यांना एक समाधान त्यामधून मिळतं. म्हणून सातत्यानं ते माझाच कार्यक्रम नाही, शिवसेनेचा प्रत्येक कार्यक्रम असेल, मला आठवतं आदित्य साहेबांसोबतही ते त्यांच्या गाडीमध्ये जालन्यापर्यंत गेले, त्यांना कव्हर केलं. अनेक कार्यक्रमामध्ये ते असतात. एक सक्रिय चांगला तरुण कार्यकर्ता आहे आणि ते ते चॅनल चालवत आहेत. येणाऱ्या काळामध्ये हे चॅनल अधिकाधिक मोठं हो. आज याला आपल्या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आणि बाहेर राज्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाहिल्या जाते मराठी भाषिकांकडून, ते अधिकाधिक पुढे जाईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपलं सदिच्छा देतो.
के के लाईव्ह चॅनलच्या वतीनं भाऊ तुम्हाला या ठिकाणी कोटी कोटी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
ये मग उद्या वाढदिवस.
चला सगळे युवा सेनेची मंडळी तरुण पोरं कुठे आहे तुम्ही? चला घ्या नाव लिहून आपले. या बरं.
चला या इकडे नावं घेऊ लिहून.
वाढदिवस होता नरुभाऊंचा, तर त्याच्यासाठी मी आज रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं आमच्या आमच्या मंडळींनी. तर मला खूप चांगलं वाटलं रक्त दिल्यानंतर.
आपलं नाव भाऊ?
माझं नाव शेख बबलू आहे.
अच्छा, thank you.
Sir, या रक्तदानाबद्दल भाऊचा वाढदिवस असल्यामुळं आम्ही धोत्रा वनगुजी वासी त्यांच्या या त्यांनी आम्हाला शब्द दिलेला, त्या शब्दानुसार आम्ही आमचे पंधरा वीस जण कार्यकर्ते घेऊन इथं आलेलो आहेत आणि आम्ही रक्तदान करणार आहे.
आणि आमची पूर्ण तयारी आहे, कधीही केव्हाही भाऊसाठी.
रक्तदान हे श्रेष्ठ दान.
श्रेष्ठ दान.
त्यामुळे हा तरुण वर्ग या ठिकाणी नरुभाऊचा वाढदिवस आहे आणि ते रक्तदान या ठिकाणी करणार आहे की जेणेकरून या ठिकाणी ज्यांना कोणाला रक्त लागत असेल, रक्ताची गरज भासत असेल, त्या रक्त त्यापर्यंत या ठिकाणी पोहोचणार आहे. आज आहे नरुभाऊ खेडेकरांचा जन्मदिवस.
तुमच्या वार्डातले किती झाले? आपल्या प्रत्येकाच्या शाखेतले पहा मोजा.
भाऊची गाडी पण घ्या.
वय वय लवकर पुढं. हो, एक आत्रीवाले एक मिनिट.